पहा, तिसऱ्या प्रश्नातला सहावा आणि शेवटचा आपलं जे एक्झाम्पल आहे ते आहे पहा, दोन एक्स वजा सात वाय बरोबर सात, ह्याला समीकरण नंबर एक द्या आणि तीन एक्स अधिक वाय बरोबर बावीस ह्याला समीकरण नंबर दोन द्या. तुम्ही कोणत्या पण पद्धतीने केलं तर उत्तर येणार आहे. आपण इथे काय करू, वाय ची किंमत ठरवून टाकू. वाय ची किंमत कशी ठरवायची, तीन एक्स अधिक वाय बरोबर बावीस हा आपला सेकंड काय आहे, इक्वेशन आहे. तर समीकरणामध्ये आपल्याला वाय एकटा दिसत आहे तर वाय ला जशाला तसं राहू द्या, हे बावीस पण जशाला तसे, हे अधिक तीन एक्स आहे तिकडे गेल्यावर वजा तीन एक्स होतील, म्हणजेच वाय ची किंमत आपल्याजवळ आली बावीस वजा तीन एक्स. ही किंमत आपण समीकरण नंबर एक मध्ये ठेवू, कारण आपण दोन पासून ही बनवली. लिहायचं समीकरण एक मध्ये वाय ची किंमत ठेवून वायच्या ठिकाणी ही किंमत ठेवायची आहे, म्हणजेच दोन एक्स वजा सात कंसामध्ये गुणाकारामध्ये सात असणार आहे सहगुणक असल्यामुळं हे बावीस वजा तीन एक्स बरोबर समोर आहे सात. हे दोन एक्स ला दोन एक्स, हे आता वजा सात न बावीस ला गुणायचंय, बावीसचा पाढा सात पर्यंत, बावीस सत्तर बावीस पाच दहा दशे बावीस सत्तर बत्तीस बावीस सत्तर चोपन्न याचे म्हणजे एकशे चोपन्न. आणि हे वजा आणि वजाचा गुणाकार अधिक सात त्रिक एकवीस यक्स हे बरोबर सात. आता हे जे स्थिर पद आहे त्याला बरोबरच्या त्या बाजूला घेऊन जा आणि एकवीस आणि दोनची बेरीज करा. एकवीस आणि दोनची बेरीज किती येणार आहे, तेवीस यक्स, हे गेले तिकडं म्हणजेच वजाचे अधिक होतील एकशे चोपन्न. आता हे यक्स ला यक्स बरोबर या दोघांची बेरीज किती येणार आहे, यांची बेरीज एकशे एकसष्ट छेदामध्ये तेवीस, तेवीसचा पाढा एकशे एकसष्ट येईपर्यंत, तेवीसचा पाढा तेवीस पाचा पंधरा दशे तेवीस एक
तेवीसशे सत्तर. तेवीसशे सत्तर.
तेवीस सत्तर एकसष्ट नीचे म्हणजेच तेवीस एक तेवीस, तेवीस सत्तर म्हणजेच एक्स बरोबर किती आला आपलं, एक्स बरोबर सात. आणि ही किंमत आपल्याला टाकायची. आता एक्स ची किंमत सात आली, ही किंमत आपल्याला टाकायची इथं, म्हणजेच वाय ची किंमत काय भेटणार आहे, वाय बरोबर हे बावीस हे वजा हे तीन आणि एक्स ची किंमत आलेली आहे सात, बावीस ला बावीस सात त्रिक एकवीस म्हणजे वजा एकवीस, वाय ची किंमत निघणार आहे आपली बावीस मधून एकवीस गेल्यावर राहतात एक. झालं उत्तर. उकल लिहायची आहे एक्स कॉमा वाय, एक्स आहे सात आणि वाय आहे एक. झालं उत्तर.